मंद्रुप येथे कांग्रेस कार्यकर्त्यांचा घरोघरी जाऊन प्रचार, कांग्रेस पक्षाचा जाहीरनामा समजावून सांगण्याचा प्रयत्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील नेहरू चौक येथून 42 लोकसभा इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार सोलापूरची लेक प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ घरोघरी अर्थात होम टू होम प्रचाराची सुरुवात करण्यात आली. मुख्य म्हणजे देशातील हुकुमशाहीचे वातावरण आणि महागाई, बेरोजगारी अशा गोष्टी आणि काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी पक्षाचा दिलेला जाहीरनामा समजावून सांगण्याचा प्रयत्न करून प्रणिती शिंदे यांना मतदान करून सोलापूरच्या लेकीला संसदेत पाठवा अशी विनंती यावेळी करण्यात आली. या प्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष मोतीलाल राठोड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संदीप मेंडगुदले, संतोष बोरुरे, काँग्रेस सेवादल विभागाचे अध्यक्ष उमाशंकर रावत, युवक काँग्रेसचे अनंत मेथरे, सिकंदर आवटे, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सिद्धू खरात, ग्रामपंचायत सदस्य यासिन मकानदार, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब चव्हाण, शिवाजी चव्हाण, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उत्कर्ष भागवत यांच्यासह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
राजकीय प्रवास सुरुवात झालेली होती. आज आपण त्याच पार्श्वभूमीवर इथून काँग्रेसचा प्रचार आज सुरुवात करत आहोत. प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही ह्या सर्व जे काही काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचे जे
ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.